काल वैजापूर या ठिकाणी रामगिरी नारायण गुरु यांनी वक्तव्य केलं हा स्वयंघोषित बोधूबाबा आहे आणि या स्वयंघोषित बंधूबाबाने इस्लामचे प्रेरक ज्यांनी आमच्यापर्यंत ला इला इल्लला मोहम्मद रसूल उल्ला हा कलमा आमच्यापर्यंत त्यांनी पाठवला ते आमचे सर्वांचे प्रेक्षक हजरत मोहम्मद सल्ला वसलम यांच्याविषयी त्यांनी वक्तव्य केलं ज्या समाजामध्ये ज्याला फेमस व्हायचं असेल त्याने मला बोलायचं आणि फेमस व्हायचं आता विधानसभेच्या निवडणूक आलेल्या आहात या असं राजकारण आता चालूच राहणार याच्यानंतर कुसे सावळीची घटना मस्जिद चालण्यात आली एक वर्ष झालं नाही विशालगडाची घटना झाली मस्जिद चालण्यात आली दोन अकरा तारखेला मागच्या महिन्यात आपण रस्ता रोग केला नुपूर शर्मा हुजूरबाग सल सलामला बोलती एफ आय आर त्याच्यावर होतो हायकोर्ट कारवाई करतो देवेंद्र फडणवीसने टेपू सुद्धाविषयी एका वर्षात वक्तव्य केलं इस्लाम धर्म इतका पवित्र आहे आमचा इतका पवित्र आहे की ज्यावेळेस आम्ही त्याची फास्ट टाइम नमाज पडतो कुराण पडतो त्यावेळेस अल्लाह खुश होतो आणि ज्यावेळेस यांच्याकडून काही होत नाही तर हे त्याला बदनाम करून स्वतः फेमस होण्याचं षडयंत्र इस्लाम धर्माची शिकवण शांततेचं प्रतीक आहे इश्वान इस्लाम धर्माने कुठेही उग्या स्वरूपाचं आंदोलन धरणे करण्याचा अधिकार दिलेला नाही पण आमच्या शांततेला आमची कमजोरी समजू नका प्रत्येक वेळेस इस्लाम धर्मावर हल्ल्या सहन केले जाणार नाही भारतीय दंड संहितेचा कलम एकशे नव्याण्णव एकशे ब्याण्णव दोनशे नव्याण्णव तीनशे दोन तीनशे सात या विविध कलमाने आय पी सी नुसार त्यांना झेलबंद करण्यात यावं आणि अशा प्रकारचे घटना ह्या महाराष्ट्रात सहन करणार नाही मुस्लिम समाजाविषयी आमच्या पैगंबराविषयी हो अरे हमारे पैगंबर के खिलाफ कभी कोई बोलता है तो हमारी जान एक नहीं हम सब जान दे निकले हैं देवाने आम्हाला दिलेलं आहे आणि हुजरबाय सल्ला सलामच्या मार्गदर्शनाखाली आम्ही या आयुष्य जगत असतो व जर आमच्या प्रेक्षकावर जर कोणी बोलत असेल तर आता आम्ही ते सहन करणार नाही आणि जर त्या रामगिरीला अटक होऊन त्या जर कारवाई झाली नाही तर समस्त महाराष्ट्राचा मुसलमान रस्त्यावर येईल आणि ज्यावेळेस महाराष्ट्राचा मुसलमान रस्त्यावर येईल त्यावेळेस प्रशासनाला कळून चुकेल की काय मुस्लिम समाजाची ताकद आहे आणि शांतता कशी सहीम बदलते त्या माध्यमातून जास्त वेळ घेणार नाही धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र